देव आपल्याला संकटाची आधी सूचना देतो का? या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकणार आहात एका भक्ताचा खरा आणि थरारक अनुभव, जिथे श्री स्वामी समर्थ यांनी थेट न सांगता सूक्ष्म संकेतातून अनोळखी व्यक्तीमार्फत दृष्टांत आणि तुटलेल्या वस्तूंद्वारे भक्ताला येणाऱ्या मोठ्या संकटाचा इशारा दिला आणि वेळेत घेतलेल्या निर्णयामुळे मोठं नुकसान टळलं. ही कथा तुम्हाला शिकवेल देवाचे संकेत कसे ओळखायचे, श्रद्धा आणि सतर्कतेचं महत्त्व, संकट येण्याआधी मिळणारे दैवी संकेत किंवा इशारे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी येणारा अनुभव तुमचं मन हादरवून टाकेल. तुमच्या आयुष्यात कधी असं घडलं आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझं नाव विठ्ठल पाटील. मी महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात राहतो. साधं आयुष्य, शेतमजुरी, दोन मुलं आणि आईवडील, एवढंच माझं जग. आमचं घर जुनं, कौलारू, पण घरात एक गोष्ट मात्र नवी होती, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ यांची अखंड श्रद्धा. घराच्या एका कोपऱ्यात छोटंसं देवघर होतं. स्वामींचा फोटो, एक दिवा आणि रोज सकाळ संध्याकाळ होणारी नम्र प्रार्थना. मला वाटायचं संकट म्हणजे देव थेट सांगतो, पण देव कधीच ओरडून सांगत नाही, तो हळूच सुचवतो. पहिला सूक्ष्म इशारा, तुटलेली मूर्ती. एक सोमवार होता. सकाळी उठलो तर देवघरातली लहान पितळी घंटा जमिनीवर पडलेली आणि तुटलेली होती. कोणी हात लावलेला नव्हता, वारा पण नव्हता. आई म्हणाली, असं आपोआप तुटणं म्हणजे काहीतरी इशारा असतो रे. मी हसलो. आई, जुनं घर आहे, काहीही होतं. पण मनात कुठेतरी एक हलकीशी धास्ती बसली. दुसरा इशारा, अनोळखी माणसाचा शब्द. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गावातून येताना रस्त्यात एक अनोळखी वृद्ध बाबा भेटले. फाटकी कपडे, पण डोळ्यात विलक्षण तेज. ते अचानक म्हणाले, घरातल्या मौल्यवान गोष्टी सांभाळून ठेव. मी थबकतो. बाबा, तुम्ही मला ओळखता का? ते फक्त हसले आणि पुढे निघून गेले. मी मागे वळून पाहिलं, ते बाबा गायब झाले होते. त्या रात्री मला झोपच लागली नाही. तिसरा आणि सर्वात भयानक इशारा, दृष्टांत. तिसऱ्या दिवशी पहाटे मला एक स्वप्न पडलं. घरात अंधार, दार जोरात उघडण्याचा आवाज आणि देवघरातला दिवा स्वतःहून विझतोय आणि त्या अंधारातून एक आवाज, वेळ कमी आहे, सावध राहा. मी घामाघूम होऊन उठलो. थरथरत हात जोडले, स्वामी, काही चुकी केली असेल तर माफ करा. भक्ताने ओळखलेले संकेत, वेळेत केलेली तयारी. त्या दिवशी मी निर्णय घेतला. घरातले दागिने शेजारच्या नातेवाईकांकडे ठेवले. रात्रीसाठी दारांना आतून मजबूत अडसर लावला. शेजाऱ्यांना सावध राहण्याची विनंती केली. देवघरात बसून फक्त एकच वाक्य म्हणालो, स्वामी, तुमचा इशारा समजला, आता तुमची कृपा सांभाळेल.
संकट आलंच, पण अपयशी ठरलं. त्या रात्री साधारण 2 वाजता जोराचा आवाज झाला. दार उचकटण्याचा प्रयत्न, कौलावर हालचाल. मी आणि शेजारी जागे झालो. काही मिनिटात लोक जमा झाले. चोर पळून गेले. जर दागिने घरात असते, जर घराला अडसर नसता, जर मी त्या संकेताकडे दुर्लक्ष केलं असतं, तर आज माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. सकाळचा चमत्कार. सकाळी देवघरात गेलो. तुटलेली घंटा स्वतःहून सरळ उभी होती. आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, स्वामी सांगून गेले होते, आपण ऐकलं. या कथेचा संदेश: देव संकट थांबवतोच, पण त्याआधी तो आपल्याला सावध करतो. कधी एखादी वस्तू तुटते, कधी एखादा अनोळखी शब्द बोलून जातो, कधी स्वप्नातून इशारा मिळतो. पण विश्वास असेल तर संकेत कळतात. तुमच्या आयुष्यात कधी असा संकेत मिळाला आहे का? तुम्ही तो ओळखलात का, की दुर्लक्ष केलात?
हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.